आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
इलिगो कंपनीच्या ई बाईक विक्री होत असताना दिवसेंदिवस ग्राहकांचा प्रतिसाद वाढत चालल्याने नासिर मोटर्सने आता नव्याने मिरज शहरात देखील आपली शाखा सुरू केली असून हिरा हॉटेल चौकामध्ये नासिर मोटर्स मिरज या भव्य शोरूमचा उद्घाटन सोहळा आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला. या सोहळ्याला परिसरातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. यावेळी बोलताना नासिर दलमोडे म्हणाले की ग्राहकांना इलेक्ट्रिक दुचाकी योग्य किमतीत व आपल्या भागात मिळाव्यात यासाठी सर्वप्रथम नासिर मोटर्सने सलगरे येथे या शोरूमची सुरुवात केली. या ठिकाणी भव्य प्रतिसाद मिळू लागल्यानंतर पुन्हा कवठे महांकाळ या तालुक्याच्या ठिकाणी या शोरूमचे उद्घाटन संपन्न झाले. आता मिरज शहरातील व परिसरातील ग्राहकांना याचा फायदा व्हावा यासाठी नासिर मोटर्सने आता मिरज शहरात देखील आपली तिसरी शाखा सुरू केल्याचे यावेळी सांगितले. यावेळी उद्घाटनाच्या निमित्ताने बुकिंगवरती 3000 ते 5000 रुपयांची भरघोस सूट देण्यात येणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. या प्रसंगी शोरूमचे संचालक नासिर दलमोडे यांनी मान्यवरांचे स्वागत करून सर्व माहिती दिली. यावेळी इलिगो कंपनीची ही बाईक 40 हजारांपासून पुढे विविध व्हरायटीमध्ये उपलब्ध आहे. खास 3000 ते 5000 रुपयांचा भरघोस डिस्काउंट या मिरजच्या नूतन शोरूममध्ये मिळणार आहे. आधार पे उधार व बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध आहे. या इलेक्ट्रिकल बाईकला एकदा चार्जिंग केल्यानंतर 70 किलोमीटरपर्यंत प्रवास करता येतो. तसेच या गाडीस लायसन्स व अन्य कोणत्याही परवान्याची आवश्यकता नसून मिरज येथे हे आता हे अधिकृत शोरूममुळे इलेक्ट्रिकल दुचाकी घेणाऱ्या ग्राहकांची सोय होणार आहे. यावेळी आमदार इद्रिस नायकवडी, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अथर नायकवडी, माननीय श्री जमीलभाई बागबान, सांगली जिल्हा कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सलगरेचे माजी सरपंच तानाजी पाटील, माजी उपसरपंच सुरेश कोळेकर, ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील, इलिगो कंपनीचे गोविंद खोदवे, राष्ट्रवादीच्या राधिका हारगे, सलगरेचे सुनील निंबाळकर, बजाज फायनान्स कवठे महांकाळचे जुबेर तांबोळी यांसह अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मिरज येथं आपले एक प्रतितयश उद्योजक नासिरभाई जे ग्रामीण भागातून आले, आपल्या सलगरसारख्या एका पूर्व भागातल्या गावातून त्यांनी व्यवसायाची सुरुवात करत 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 या ऑटोमोबाईल व्यवसायात आणि विशेषतः इलेक्ट्रिक व्हेकल म्हणजे विजेवर चालणाऱ्या या सगळ्या स्कूटरच्या व्यवसायात त्यांनी फार चांगलं पदार्पण केलं आहे. आज मिरज शहरात त्यांची तिसरी शाखा आहे आणि तिसऱ्या शाखेचं आज इथं उद्घाटन झालं आहे असं मी पहिले जाहीर करतो.
खरं तर समाजाचं लाईफस्टाईल वाढत चाललेली आहे, दर्जा वाढत चाललेला आहे. त्यानुसार प्रत्येक कुटुंबाला आज व्हेकलची गरज आहे आणि पेट्रोल, डिझेल, CNG वगैरेपेक्षा सुद्धा इलेक्ट्रिक वाहनाची मागणी जास्त आहे, कारण फार स्वस्तात लोकांच्या गरजा पूर्ण होतात. एक छोट्याशा युनिटमध्ये 80-80 आणि 70-70 किलोमीटर गाड्या पळतात. इथं 40,000पासून सुरुवात आहे यांच्या स्कूटरची रेंज. एकदा चार्ज केली, 40,000ची जर गाडी घेतली गेली, एकदा ती चार्ज झाली की 70 किलोमीटरपर्यंत तिला पुन्हा चार्जिंगची आवश्यकता नाही. एक वर्षभर पुन्हा वॉरंटी मिळते. असेच व्हेरियंट वेगवेगळे पुढं वाढत जाणारे आहेत. 1 लाखापर्यंतच्या गाड्यांना रजिस्ट्रेशनची आवश्यकता नाही आणि 120 किलोमीटरपर्यंत सुद्धा जाणाऱ्या गाड्या या रेंजमध्ये येतात. त्यापेक्षा पुढं प्रगत झालेली सुद्धा काही व्हेरियंट यांच्याकडे आहेत. लोकांनी यांच्याशी संपर्क साधावा. एक फार चांगला हौशी उद्योजक, हौशी व्यावसायिक म्हणून नासिरभाईंच्याकडे बघितलं जातं. नासिरभाईंच्या या शोरूमला माझ्या शुभेच्छा आहेत. निश्चितपणानं मिरजकर या शोरूमला फार चांगला प्रतिसाद देतील अशी मला आशा आहे.